राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण टिफिनसाठी झटपट कमी साहित्यात होणारी कांद्याच्या पातीची भाजी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी कांद्याच्या पातीची एक जुडी घेतलेली आहे. सगळ्यात आधी आपण मोकळी करून घेऊ. खालचा भाग आपण वेगळा करून घेऊ. तर आपल्याला हा भाग पांढरा भाग असतो पातीचा, हा वेगळा कट करायचा आणि हा वेगळा करायचा. दोघी आपल्याला एकत्र नाही चिरायचे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन भाजी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. याच प्रकारे हे कांदे देखील मी मोकळे करून घेतलेले आहे, पांढरा भाग, आणि हा देखील आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी कांद्याची पात आणि जो पांढरा भाग आहे पातीचा तो वेगवेगळा कट करून घेतला आहे. आता भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये घालूया एक मोठी पळी भरून तेल. तेल गरम झालं आहे. त्यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालू. जिरे मोहरी तडतडले आहे. यामध्ये घालूया आपण हिंग. गॅस कमी करूया. इथे मी 2 हिरव्या मिरच्या ठेचून घेतलेल्या आहे, त्या घालू. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे, त्या घालू आणि एक अर्धा मिनिट आपण हे सगळं परतून घेऊ. त्यानंतर यामध्ये घालूया पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात किंवा स्किप केलं तरी चालेल. त्यानंतर यामध्ये आपण हा जो पांढरा भाग आहे पातीचा, हा कट करून ठेवलेला हा यामध्ये घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपल्याला आधी हा जो पातीचा पांढरा भाग आहे हा शिजवून घ्यायचा, कारण की हा शिजायला थोडा वेळ लागतो. किंचित हे कोरडं वाटतंय, त्यासाठी मी किंचित पाण्याचा शिपका मारला आहे आणि पुन्हा व्यवस्थित झाकण ठेवून 2 मिनटं आपण शिजवून घेऊ. 2 मिनटं झाले आहे, भाजी पाहू. हवी तशी अजून पात शिजलेली नाही आहे. 1 मिनटं अजून आपण शिजवून घेऊ. आपल्याला जर असं वाटत असणार की पात कोरडी आहे, पुन्हा पाण्याचा शिपका मारून पुन्हा शिजवून घ्यावी, कारण जर पातचा पांढरा भाग व्यवस्थित नाही शिजला तर भाजी करकर करकर लागते. झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ. 1 मिनटं झाला आहे आणि आपण भाजी पाहू. मस्त हवा तसा हा भाग शिजलेला आहे. आता यामध्ये घालूया आपण ही जी पात बारीक चिरून ठेवलेली आहे ही घालू आणि मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. झाकण ठेवून 2 मिनटं भाजी शिजवून घेऊ. 2 मिनटं झाले आहे, भाजी पाहू. भाजी बऱ्यापैकी शिजत आलेली आहे. यामध्ये घालूया भाजलेल्या शेंगदाण्याचा थोडा जाडसर कूट आपण आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
चवीपुरतं मीठ घालू आणि एकसारखं करून 2 मिनटं भाजी पुन्हा शिजवून घेऊ. भाजी पाहू. इथे ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता तुम्हाला जर कोरडी भाजी हवी असणार तर तुम्ही हिला परतून पाणी आटेपर्यंत ही परतून घेतली की ही अजून कोरडी होईल, पण अशी छान लागते ही लुसलुशीत भाजी. तर इथे आपली ही कांद्याच्या पातीची चविष्ट भाजी बनून तयार झाली आहे. गॅस बंद करूया.
तर तुम्हीसुद्धा ह्या प्रकारची भाजी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.